तर आहे ना आपलं पार्सल आलेलं आहे आणि खूप असं छान आणि एकदम ट्रस्टेड असं ॲप आहे. तर ते आहे नायकाचं ॲप. आणि म्हणजे प्रमोशन वगैरे काही नाही, पण माझा एक अनुभव आहे तो मी तुम्हाला शेअर करते. आणि मला याच्यावरचे जे आहेत ना वस्तू, मेकअपचे प्रोडक्ट खूप आवडतात आणि खूप मस्त आहे. तर म्हटलं चला तुम्हाला शेअर करते मी. तर ह्या बघा, हे दोन पार्सल आलेले आहेत. मी नायकाहून मागितलेलं आहे. तर पहिल्या पार्सलमध्ये बघू काय आलेलं आहे ते. आणि पॅकिंग तर एकदम भारी असते नायकाची वस्तूला, आणि म्हणजे ना प्राईस पण एकदम मस्त राहते. तर आता एकदम एक्सायटेड आहे. तुम्ही आहे का एक्सायटेड? आणि पहिल्यापेक्षा पहिले तर खूप डेंजर पॅकिंग केलं जायचं, ओपन होतं हे बा असं बॉक्समध्ये राहायचं. आता तरी हे वरती साधं कवर बॉक्स आहे. हे बघा, इथं दिसत असेल तुम्हाला नायका स्टिकर. तर चला याच्यामध्ये काय आहे बघू. आणि भारी वस्तू ऑर्डर केलेली आहे मी. हे असं ओपन करायचं म्हणलं का लय ताण आहे. अरे बघा, वाव. तर हे बघा, हे लय येत असता <laughs> किती भारी पॅक केलेलं असतं ना, किती छान वाटतं ना. आणि हे बघा ना किती भारी वाटते असं, किती छान आहे. <laughs> कसं दिसतंय बघा, हे बघा. चला जाऊ दे, हे राहू द्या. तर हे सगळ्यात आधी बघा मेकअपचं primer आहे. हे मला गिफ्ट आलेलं आहे. जर जास्त वस्तू घेतल्या ना एका प्रोडक्टच्या तर आपल्याला त्याच्यावर गिफ्ट हमखास भेटतं. हे बघा, स्विस ब्युटीचं primer आहे. कसं वाटतं बघा, छान, एकदम छोटंसंच आहे आणि भरपूर झालं एवढं. तर हे एक घेतलेलं आहे. अजून आता हे बघा, हे बिल आहे आपलं. बिल भरपूर येतात त्याच्यात. आता असं होतं <laughs> एक्साइटेड. आणि नाही असं म्हणजे काही वस्तू आपण घेतल्या ना आपल्याला खरंच छान वाटतं, एक्साइटेड वाटतं ओपन करायला, असं बघायला. आणि दादू ना ह्याच्यासोबत तर लय खेळतो. हे बघा,
फोडायचं ते.
तेच काय
उई पडलं.
नाही, हे वेगळं आहे,
नाही नाही, हे काय.
हे वेगळं आहे. आणि हे बघा, नेक्स्ट पण ना स्विस ब्युटीचंच आहे. काय चिकबो countor, blusher आणि हायलायटर घेतलेला आहे मी. आणि मला ना आता क्लासला सुट्ट्या लागणार आहे आणि मग जेव्हा माझी क्लास बंद होईल ना तर मी ठरवलेलं आहे थोडंसं आपण मेकअप शिकूया. आणि मग म्हटलं त्याच्यामुळे मी एक एक प्रोडक्ट मागते ना. वाव, काय सुंदर प्लेट दिसते ना, बघा किती सुंदर लुक आहे. आणि हे बघा अशी, आणि दाखवते मी तुम्हाला वस्तू.
blusher ते. आणि याचा मी मेकअप करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, countor मेकअप, ते हे countor, blusher आणि हायलायटर. तर मला नक्की सांगा मी बरोबर सांगितलेलं आहे की ते. आणि किती छान आहे बघा, एकदम असं नाही का भारी आहे, मस्त आहे. blusher तर बघा किती वाव, किती छान आहे. बघा एकदम मस्त टेक्स्चर आहे त्याचा वाला. हायलायटर बघा किती हायलाईट होतंय लगेच, थोडंसं लावलं तरी दिसतंय
असं हे कर ना. हम्म.
नाही ना?
वाटतं ना. हे चमकतंय.
बघा एकदम भारी क्वालिटीचं, एकदम मस्त छान आहे. तर आता जेव्हा मी मेकअप करेन ना तेव्हा तुम्हाला हे दाखवेन. तर हे आता पुन्हा जे आहे त्याच्यात ठेवून देते व्यवस्थित. आणि खूप पैसे लागतात ह्या वस्तूला, तरी मला आहे ना नायकावरती जसं आपण दुकानात गेले ना खूप कॉस्टली भेटतं, ऑनलाईन बऱ्याच गोष्टी आपल्याला स्वस्त भेटतात. आता हे दुसरं
हम्म.
फुटतच नाही, हे वेगळं दिसतंय यावेळेस. आणि याच्यात आहे फाउंडेशन. माझ्या स्किन टोनला होतं का गं मॅच?
हम्म.
हां. आणि ना माझ्या अगोदर फाउंडेशन होतं, पण ते माझ्या स्किन टोनला मॅच होत नव्हतं, ते दीदीसाठी योग्य होतं. आणि मग मी म्हटलं चला आता आपल्यासाठी घेऊया, कारण मला मेकअप करायचं म्हटलं का फाउंडेशन नसलं ना मग ते मेकअप करायला बिलकुल आवडत नाही. आणि मग आपल्या स्किन टोनसारखं असलं का भारी होतं. तर बघा बघा एकदम माझ्या स्किन टोनला मॅच होईल. आणि कसं आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. एकदम असं हे बघा, है ना दिदे?
हम्म.
<clears throat> का ज्यादा ब्राऊन झाले ग?
नाही.
नाही ना, एकदम स्प्रे होतं लगेच, त्याला ब्रशची सुद्धा गरज नाही लागणार. हे बघ, मिक्स करून लावायचं दोन्ही पण. दोन फाउंडेशन मिक्स करायला ना, एक लाईट आणि एक असं घेतलं ना की मग भारी वाटतं. बघ दीदी, हे बघ, वाव, हे बघा हाताचं बघा किती टेक्स्चर चेंज झालंय माझं. हे बघ, बिना ब्रशच्या मदतीनं लावलेलं वाटतच नाहीये. हे बघ ना दिदू, हां
हम्म. ते बरं वाटतंय.
है ना, असं बिलकुल भपका मारत नाही, काहीच नाही, है ना. नाहीतर काही काही कशी अशी पांढरे पांढरे उठल्यावर नाही, काही काही ना अशी एकदम पांढरे पांढरे. आणि बघा तुम्हीच वाटतंय का बघा, ह्या स्किन आणि ह्या स्किनमध्ये फरक वाटतो. शाईन पण आहे, चमक पण आहे आणि असं जास्त असं हे पण दिसत नाही, असं फाटल्यासारखं आहे का नाही. बघा कसं दिसतंय, काय वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. आणि माझ्या स्किन टोनला एकदम भारी परफेक्ट मॅच झाले. आता हे बघा, ही साईड बघा आणि ही साईड बघा, ही साईड आणि ही साईड, याला जास्त असं नाही का हे दिसतं आणि ह्याला बघा किती शाईन आणि चमक आलेलं आहे. आणि याच्यावर जर थोडंसं मेकअप वगैरे केलं तर आपल्या माझ्या कलरला एकदम भारी वाटेल, आहे का नाही.
हम्म.
लय मस्त बघ ना, वाटतं का हे बघा, लांबून सुद्धा बघा, अजिबात वाटत नाही की मी इथे एवढं मोठं फाउंडेशन लावलेलं आहे म्हणून. एकच नंबर, मला इतकं आवडत झालं, मला असे वाटत होतं मी कधी आणते कधी नाही. आता सगळे झाले का गो पण? हा एक राहिले अजून, हे राहिले.
बर. एवढंच आहे का?
हां, आणि पहिलं असं पार्सल यायचं बरं का नायकाला, असं ऑर्डर राहायचं, असं हे राहायचं. ह्याच्यात तर काहीच नाही. खोदा पहा निघला चुहा. तुम्हाला दाखवते ना, हे बघ, एवढे पेन्सिल, एवढा मोठा बॉक्स आहे. खोदा पहा निकला चुहा. तर हे आहे, वाव काय सुंदर बघ ना दिदे, हे बघा एकदम स्मूथ अप्लाय होती. आणि ना मी ना इथून आणली होती ना माझ्या आमच्या शेजारच्या स्टोअरमधून, दुकानातून, तर ती ना मला असं जास्त वेळ तिला असं प्रेस करावं लागायचं तेव्हा ती लागायची, आहे का नाही रे. आणि एकदम अशी स्मूथ बिलकुल नव्हती. ही बघा किती स्मूथ आहे, थोडंसं वर खडलं ना, असं आल्लं जरी फिरवलं ना, वाव काय छान लुक येतोय ना. आपला मेकअप खूप भारी आणि मस्त होणार आहे बरं का. आणि ना तर हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले? कुठे गेले रे अजून एक
अजून काय होतं?
primer होतं. आणि तुम्हाला एक सांगते, माझ्याकडं जवळजवळ सगळे प्रोडक्ट नायकावरचे आहेत. हे बघा, माझे तर लिपस्टिक तर खूप सारे आहेत आणि सगळ्या माझ्या नायकावरचेच आहेत. तर आजचा ब्लॉग स्पेशल नायकावरून आहे आणि तुम्हाला जर खरंच आवडत असेल तर नायकावरून मेकअपचे प्रोडक्ट घ्या. हे काही प्रमोशन नाही आहे, हे मी घेते म्हणून मी शेअर करते की चला आपल्या मैत्रिणींना सांगावं की मस्त असे मेकअपचे प्रोडक्ट कुठे भेटतात आणि कोणते आपल्याला भेटतात. तर नायकावर भारी भेटतात, एकदम ओरिजिनल क्वालिटीचे असतात. आणि कसं असतं भेसळ वगैरे कुठं काय भेटतं आपल्याला काही सांगता येत नाही, पण नायका एक असं ॲप आहे का ट्रस्टेड ॲप आहे. आणि हे तुम्हाला कसं वाटलं, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या, पुन्हा अशा नवीन छानशा ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.